मुखात सुखाची साखर ठेवून जोड.
राज्याचे ज्येष्ठ नेते, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
वाघाची लीलानी कपाळी टिळ.
अभिवादक माननीय श्री डॉक्टर शिवाजीराव कदम सर, संस्थापक माननीय श्री राहुलदादा कदम, चेअरमन माननीय श्री उत्तम पाटील, पूर्णवेळ संचालक, सर्व संचालक, संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी, हितचिंतक, अधिकारी व कर्मचारी वर्ग, उदगिरी शुगर अँड पॉवर लिमिटेड, बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.